गणराया माझा एका वर्षाने आला, गणराया माझा एका वर्षाने आला, वर्षाने आला आनंद झाला आम्हाला, वर्षाने आला आनंद झाला आम्हाला. गणराया माझा एका वर्षाने आला, वर्षाने आला आनंद झाला आम्हाला, वर्षाने आला आनंद झाला आम्हाला. दुर्वाची जुडी तुझ्या वाहतो चरणाला, दुर्वाची जुडी तुझ्या वाहतो चरणाला, वाहतो चरणाला आनंद झाला आम्हाला, वाहतो चरणाला आनंद झाला आम्हाला. गणराया माझा एका वर्षाने आला, वर्षाने आला आनंद झाला आम्हाला, वर्षाने आला आनंद झाला आम्हाला. मोदक लाडू तुला नैवेद्य वाढिला, मोदक लाडू तुला नैवेद्य वाढिला, नैवेद्य वाढिला आनंद झाला आम्हाला, नैवेद्य वाढिला आनंद झाला आम्हाला. गणराया माझा एका वर्षाने आला, वर्षाने आला आनंद झाला आम्हाला, वर्षाने आला आनंद झाला आम्हाला. गणेश बुवाने हा गजर गाईला, गणेश बुवाने हा गजर गाईला, गजर गाईला मस्तक ठेवितो चरणाला, गजर गाईला मस्तक ठेवितो चरणाला. गणराया माझा एका वर्षाने आला, गणराया माझा एका वर्षाने आला, वर्षाने आला आनंद झाला आम्हाला, वर्षाने आला आनंद झाला आम्हाला, वर्षाने आला आनंद झाला आम्हाला.